शहीद अशोक कामटे विचार मंचच्या वतीने सव्वीस अकरा संविधान दिनाचे औचित्य साधून सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी मुंबई येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांच्या स्मरणार्थ तसेच सोलापूरचे तत्कालीन लोकप्रिय पोलीस आयुक्त स्वर्गवासी अशोक कामटे यांच्या सोळाव्या पुण्यतिथीनिमित्त सोलापुरात शिवस्मारक सभागृह, नवीपेठ सोलापूर आणि रेल्वे स्टेशन रोड, विटा बँकेसमोर सांगोला या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन तसेच मोफत नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे उद्घाटन महिला पोलीस मीनाक्षी नामदे आणि प्रियांका सौदागर यांच्या हस्ते करण्यात आले. शहीद अशोक कामटे विचार मंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर, सल्लागार राजू हौशेट्टी, नगरसेवक विनायक विटकर, वैशालीताई गुंड, काशीनाथ भदगुंडकी, आनंद तालिकोटी, रुपेश करपेकर, मतीन बागवान, मयूर गवते, विजय जाधव, प्रभाकर निरगुणकर, प्रसाद बघुरकर, राजू पालकर, विकास कुंदूर, गणेश बहादूरकर, दीपक उपळकर, नितीन कोंडकर, गिरीश विजापुरे, अश्विन पाथरुटकर, नागेश मंजली, राजेश वर्देकर, विराज संतोष विजापुरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संविधान दिनानिमित्त संविधान वाचन वैशालीताई गुंड यांनी केले. शहीद अशोक कामटे विचार मंचच्या वतीने मोफत नेत्ररोग तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरासाठी गरजवंतांनी सहभाग नोंदवला.
संविधान. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य व समान दर्जाची संधी निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्रीय एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधानात आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रती अर्पण करत आहोत. जय संविधान. भारत माता की.